New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरातील सकल हिंदू समाजाच्या वतीने श्री स्वामी समर्थ केंद्रातील सेवेकरांच्या वतीने ज्ञानेश महाराज व संभाजी ब्रिगेड यांच्यामुळे हिंदूंच्या भावना दुखावल्याप्रकरणी कारवाई करण्यात यांनी यासाठी आज प्रांताधिकारी कार्यालयावर निषेध मोर्चा काढून निवेदन देण्यात आले. या निवेदनात हिंदुस्थानी व तमाम जगातील हिंदूसाठी प्रभू श्रीराम, सीतामाई व श्री स्वामी समर्थ हे देवस्थाने असून हिंदूंच्या आस्थेचा, श्रद्धेचा धार्मिक विषय आहे. संभाजी ब्रिगेड या संघटनेमार्फत आयोजित एका कार्यक्रमात हेतू परस्पर मुद्दाम ठरवून पूर्वनियोजित समाजातील वातावरण अस्थिर करण्यासाठी ज्ञानेश महाराव व व्यक्तीने चुकीच्या पद्धतीने आपल्या भाषणातून खालच्या स्तरावर जाऊन प्रभू श्रीराम, सीतामाई व श्री स्वामी समर्थ या आमच्या हिंदूंच्या देवदेवतांवर आक्षेपार्ह टीका टिप्पणी केली आहे, जेणेकरून हिंदूंच्या भावना दुखावल्या जाव्यात. समाजातील वातावरण अस्थिर करणे, दंगल घडवून आणणे व हिंदूंच्या धर्माच्या भावना दुखावणे हा हेतू स्पष्टपणे दिसत आहे. यामुळे तमाम हिंदू जणांच्या भावना दुखावल्या असून त्याच्यावर योग्य ती कडक कायदेशीर कारवाई करत गुन्हे दाखल करावेत. त्याचबरोबर मुंबईतील या कार्यक्रमाचे आयोजन असलेल्या संभाजी ब्रिगेड या संघटनेवर ही गुन्हे दाखल करत कारवाई करावी व सदर संघटनेवर कायमस्वरूपी बंदी आणावी, अशा मागणीचे निवेदन आज प्रांताधिकारी सौ मोसमी चौगुले यांना देण्यात आले. दरम्यान यावेळी प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी कुत्र्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी श्री स्वामी समर्थ महाराजांचा केलेला अपमान सहन करणार नाही, भुंकणाऱ्या कुत्र्यांचा वेळीच बंदोबस्त करा आदी आशयांचे फलक घेऊन निषेध नोंदवण्यात आला. तसेच सेवेकऱ्यांकडून हिंदू हे नेहमीच कायदेशीर मार्गाने न्याय मागत असतात, याचा आदर राखत प्रशासनाने आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. यावेळी शहरातील श्री स्वामी समर्थ केंद्रातील सेवेकरी व समस्त हिंदू समाजाचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.